बदनापूर शहर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती गठीत. जालना जिल्ह्यात बदनापूर शहरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती गठीत करण्यात आली असून कार्यकारिणी पुढीलप्रमाणे निवडण्यात आली आहे. अध्यक्षपदी सचिन बबनराव खरात, उपाध्यक्ष सुनील मगरे, सचिव विक्की साबळे, सहसचिव संजू मगरे, कोषाध्यक्ष रवी मगरे, खजिनदार आकाश बोर्डेसह सचिव राहुल खंडागळे, सल्लागार संदीप मगरे याप्रमाणे जयंती उत्सव समिती बौद्ध समाजाच्या प्रमुख उपस्थितीमध्ये गठीत करण्यात आली. या बैठकीस प्रामुख्याने बबनराव खरात, कचरू खंडागळे, प्रकाश मगरे, भाऊसाहेब खरात, अवचितराव सोनवणे, नगरसेवक इक्बालभाई, संतोष मगरे, आतिश खरात, रोहित मगरे, किरण सोनवणे, आदेश रत्नपारखे, नितीन मगरे, रोहित मगरे, शुभम मगरे, संतोष सूर्यवंशी, अमोल मगरे, विशाल मगरे, स्वप्नील मगरे, संदीप जाधव, अनिल दिवे, करण दिवे, कृष्णा दिवे, आनंद शिंदे, कृष्णा कांबळे, विक्की रगडे, संदीप वाहुळ, सुनील बोर्डे आदीजण या बैठकीस मोठ्या संख्येने हजर होते. विठ्ठलराव गडवे, मुख्य संपादक, संघर्ष NEWS, जालना.